आते सर. काही नाही होता, अर्ज होता. साहेब म्हणे साहेबांनी घ्यायला नाही लावला, साहेबांनाच दे म्हणे. C C T V footage पाहिजे होतं.
कोणते साहेब म्हटलं घ्यायला नाही?
आपले ते म्हटले ठाण्यामध्ये.
देऊन टाक ना, काय प्रॉब्लेम? बोला बरं ठाणे आम्हाला.
घेऊन टाकू, घ्यायला लावू का? हा सर, घ्यायला लावू, घ्यायला लावू.
हा, ते बोला ना त्याच्यासमोर.
हो मोरे दादा, साहेबांना बोल. मग दादा, काय पोलिटिकल जाती तयार होते त्या. मग त्या जागा कुठं? छावणीच्या वर?
ते छावणीच्या वर आहे आपल्या कॅम्प कॅम्प.
कोणते सी सी टी व्ही पाहिजे रे तुला?
वरती आहे का?
आपल्याला एकोणतीस तारखेचे.
काय झालं?
दोन दिलं आहे.
मग घे ना, तुला कोण नाही म्हटलं. हे बघ, इथं काय लिहिलंय,
हां.
पाहिजे असलेले अर्ज समक्ष नांदगाव पोलीस ठाणे येथे येऊन अर्जदार यांनी मागणी केलेल्या दिनांकित वेळेचे व त्यामध्ये फक्त अर्जदार यांच्याशी संबंधित असलेले उपलब्ध C C T V footage अर्जदार यांना दाखवून पेनड्राईव्हमध्ये पुरवण्यात येईल.
हां, मग तेच पाहिजे. मी केव्हा आलो पोलीस स्टेशनला त्या दिवशी.
घेऊन टाका ना अर्ज, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे घ्यायला?
चला.
मला विचारायला या ना तुम्ही, घेऊन टाका दोन.
सर, पेन ड्राईव्ह कोणाकडे देऊ?
तू यायचं, आम्ही बोलू, टायमिंग देऊ तेव्हा तुला.
बरं, कधी येऊ? बरं, सांगा कधी येऊ मग?
हां, तुला इथं बसायचं, सर्व फुटेज बघायचे आणि तुला कुठले पाहिजे सर्व घेऊन जा.
हो. हो. चालेल चालेल चालेल.
हां.
ये.
Thank you sir. Okay.
कोणी काय बोलवलं? काय होतं?
ते वाटाचं द्यायची आहे ना.
कुठले?
पोखरी.
काय नाव
सुरेश काशीनाथ बेरे.
आणि काय झालं?
आज दिली द्यायची आहे पंचवीस तारखेला. ते म्हणजे इथे येऊन आम्हाला ती प्रोसिजर करावं लागेल.
काय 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 म्हणले मला?
सह्या द्यायची असं इथं.
तुम्हाला बोलवलंय का?
हा, काय ते नाव नाही सांगता येणार.
कोणी? मग फोन लावून विचारून घ्या ना त्यांना, म्हणा आम्ही येईल म्हणा इथं. तुम्हाला ज्यांनी निरोप दिला त्याला सांगा.
साहेबांनी बोलवलेलं आहे, ते बोलावणार आहे, मग घेऊन जाय म्हणजे जे लागेल ते.
यायला झालं गेलं आहे ना. पाणी होतो की याला थोडंसं?
हवा आता.
उन्हाळा येते ना.
हम्म.
हम्म, पाणी ओतले बाबा.
हम्म, एकदम डार्क.
त्यांना फोन लावा, त्यांना म्हणा आम्ही आलोय पोलीस स्टेशनला.
फोन नाही उचलत. ऐंशी ऐंशी शेहेचाळीस बासष्ट एकोणपन्नास आहे त्यांचा लावा.
लावा ना फोन, लावून घ्या ना, म्हणजे फोन असेल ते
लावला ना तो उचलत नाही.
करते ना तुम्हाला.
Okay, thank you.
काय
काय नाही, आलो होतो बोल. सर आहे उद्याच उपोषण, उपोषण उद्या.
होय, नमस्कार या. काय तुमचं उद्या उपोषण वाटतंय.
या मग.
हां चालतं चालतं.
हा भाऊ, येतो येतो.
काय म्हणते बाकी?
काय नाही, साहेबांनी ते C C T V footage बी मागितलं ना, घेऊन जा म्हणे, बोलू आम्ही. येतो पेन ड्राईव्ह घेऊन.
चालेल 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 चालेल.
कोणतं सुद्धा?
त्या दिवशी मी कंप्लीट करायला आलो होतो ना हिमगौरीची, त्या दिवसाचं गेटचं ठाणे अंमलदार cabin, P I cabin, A P I cabin.
हा दादा,
जर माझ्यावर गुन्हा दाखल आहे तर मग तुम्ही मला अटक का बरं केली नाही त्या दिवशी?
हॅलो
मी तिथंच होतो ना.
हॅलो,
जर मी फिर्याद द्यायला आलो होतो, ठाणे अंमलदारकडे गेलो होतो त्याच्याविषयीला.
बोला ना, कुठं आहे तुम्ही?
बरं मी नंतर येऊ का?
काय काय संदर्भात
जेवण करत
उपोषण नाही का उद्या?
आहे ना, देतो ना तुम्हाला.
होता आलो.
बरं चालेल, त्यांना सांगा.
हा,
काही नाही, उद्या पाच दहा मिनटात आवरून जाईल तिथं.
चालेल ना, चालेल.
भूक लागली मग जेवण करून.
चला येतो मी.
एक काम करा ना, एक समाजपत्र घेऊन जा ना तेवढं.
हां हां द्या ना.
सही करा, फोटो काढून घ्या.
माझ्याकडे द्या ना सर, वॉरंट आहे ना, वॉरंट माझ्या माझ्याकडे द्या, नाही तर मी येतो, थांबा.
करा, पेन घ्या. त्याच उपोषणाला आहे, दुसरं काही नाही.
हं.
हे डबा कोणाचा आहे रे हा?
मेसवाल्याचं.
ओके.
सरांना डबा नाही आणत का तो?
एक जण द्या तिकडं, काय जायचं नाही. एक बॅनर फक्त फोटो
मला नाही आवडत,
चालेल.
काढायचा आणि शिव मॅडमला डायरेक्ट भेटून निघून यायचं.
मला आवडत नाही भाजी, म्हणून खात नाही.
जास्त वेळ थांबवायचं नाही आता काय.
हा नाही हा ना, मग ते आता येईल होते.